वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्रीतील राजकीय समीकरण बदलणे आवश्यक-शेतकरी नेते सुनील देवरे. महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या साक्री तालुका अध्यक्षपदी तानाजी करांडे यांची नियुक्ती. राज्यात महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी रात्रंदिवस कार्य करण्यात येत असून या कार्यात अधिकाधिक भर पडावी यासाठी महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमातून नियुक्त्या देण्यात येत आहेत. शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करताना दिसून येत आहे. अवकाळी पावसामुळे, बोगस बियाणे, खते व प्रशासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी व त्यांना सामाजिक, आर्थिक प्राप्त व्हावे, शेतकरी संघटित व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी याकरिता धमनार येथील तानाजी करांडे यांची साक्री जिल्हा धुळे तालुका अध्यक्ष म्हणून संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष व शेतकरी नेते सुनील देवरे यांनी आज रोजी शासकीय विश्रामगृह साक्री येथे विशेष कार्यक्रमावेळी नियुक्तीपत्र दिले. तानाजी करांडे हे सामाजिक क्षेत्रात अग्रेसर आहेत. शेतकऱ्यांचा जोपर्यंत सर्वांगीण विकास होत नाही तोपर्यंत महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमातून कार्य चालू राहणार असून आता साक्री तालुक्यातील राजकीय समीकरण बदलण्याची आवश्यकता भासत आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये सक्रिय सहभाग घेऊन शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी सत्तेत जाणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन शेतकरी नेते सुनील देवरे यांनी केले. या कार्यक्रमाला शेतकरी नेते सुनील देवरे, धुळे जिल्हा युवा अध्यक्ष योगेश पाटील, पारोळा तालुका अध्यक्ष डॉक्टर विनोद चौधरी, भडगाव तालुका अध्यक्ष अभिमान हटकर, मृद जलसंधारण समितीचे तालुका अध्यक्ष SZ Patil सोबतच तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV media, मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
22ला मी महाराष्ट्र शेतकरी संघटनेची मुहूर्तमेढ केली आणि या 19 फेब्रुवारी 2022 पासून तर आजपर्यंत जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये 350 प्लस शाखा आपल्या संघटनेच्या आहेत, ज्यामध्ये विदर्भामध्ये नागपूरला पण चांगलं काम चालू आहे, नंतर वर्ध्याला काम चालू आहे, इकडे नाशिकला, जळगाव, धुळे, संभाजीनगर, त्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, रायगड असेल, रायगडमध्ये चांगलं काम चालू आहे, कोल्हापूरला काम चालू आहे. एकंदरीत जर का कॅल्क्युलेशन, मुंबईमध्ये चांगलं काम चालू आहे. एकंदरीत जर का कॅल्क्युलेशन केलं तर महाराष्ट्र शेतकरी संघटनेचा जो इंटेन्शन जो आहे तो काय आहे की शेतकऱ्यांचा जोपर्यंत सर्वांगीण विकास होत नाही तोपर्यंत संघटना शांत बसणार नाही. तुम्ही आपण शेतकरीच आहोत ना? मग आपला सर्वांगीण विकास होतोय का? नाही होते. आपल्याला सर्व बाजूंनी फायदा होतोय का? नाही होते. आता आपण कर्जमाफीसाठी किती फिरतोय, होते का कर्जमाफी? नाही होते. तर मला म्हणायचं असं आहे की संघटनेचा मूळ उद्देश काय की सर्वांगीण विकास. मग सर्वांगीण विकास काय असू शकतो?
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.